गिया बारे रुग्णसंख्या वाढीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यामध्ये अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. जिल्ह्यातील जीबीएस रुग्णवाढीचा यावेळी त्यांनी आढावा घेतला. पुण्यामध्ये सर्किट हाऊस इथे ही बैठक झाली. या आजाराच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सतर्क असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन सुद्धा अजित पवार यांनी केलेलं आहे. तसंच जीबीएस संदर्भात आरोग्य यंत्रणा सतर्क आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे.
जीबीएसच्या बद्दल मी मागच्या वेळेसच तुम्हाला बोलत असताना सांगितलं, वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना त्याच्याबद्दलचे स्टेटमेंट करायला सांगितलेले आहेत. जीबीएसवर राज्य सरकार, आमचा सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका ह्या सगळ्या लक्ष ठेवून आहे.